पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत येथे कॅनॉल पाणी असूनही शेतकऱ्यांची पिके जळू लागली आहेत.
खडकवासला कालव्याचं पाणी हे इंदापूर पर्यंत जातं. आता चालू आवर्तनातील तिसरं आवर्तन आहे. शेतकऱ्यांनी पाणीपट्टी भरून देखील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी निर्बंध घालण्यात आलाय. शेतकऱ्यांनी प्रशासनाला सवाल केला, आम्ही पाणीपट्ट्या भरूनही प्रशासन आम्हाला सवतीच्या लेकरासारखं का वागवत आहे? आणि जर पंधरा दिवस पाणी वापरण्यास निर्बंध ठेवला तर हाताला आलेली पिकं देखील निघून जातील. पाणी असूनही पाणी मिळालं नाही तर शेतकऱ्यांना जनावर घेऊन गाव सोडल्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया निलेश दोरगे या शेतकऱ्यानं दिली आहे.
हे आपण पाहतात आता काय म्हणजे परिस्थिती आहे आता सध्या आमच्या वावरांची. सध्या गुरुवारी पाणी सुटलेलं आहे आणि पाण्याचं आवर्तन हे चालू रोटेशन मधलं तिसरं आवर्तन आहे. तिसरं आवर्तन असून नियमाने आमच्या जलसंपदा खात्याने पाणीपट्ट्या भरून घेतलेले आहेत. पाणीपट्ट्या भरून घेतलेले असून पण आम्हाला आज सात ते आठ दिवस झाले पाणी असून पाणी वापरण्यावरती निर्बंध घातलेले आहेत. आणि आजच्या पेपरला सकाळी आम्ही बातमी वाचली की अजून पंधरा दिवस जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पाणी उचलता येणार नाही. तर अजून पंधरा दिवस आम्ही साधारण काय करायचं अशा परिस्थितीला?
जळून चालली ती.
गेल्या वर्षीचा दुष्काळ आणि त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती गेल्या वर्षीपेक्षा आम्हाला आता वाटायला लागली. पाणी असून पाणी नाही, गेल्या वर्षी पाणी नव्हतं त्यामुळे शांत बसलो होतो, पण ह्या वर्षी पाणी असून पाणी घेता येत नाही अशी परिस्थिती चालू आहे सध्या आमची. आणि अजून पंधरा दिवस पाणी नाही दिलं तर आम्हाला म्हणजे जनावर घेऊन गावं सोडल्याशिवाय पर्याय नाही आता इथून पुढे. म्हणजे गावं सोडून स्थलांतरच करावं लागेल आम्हाला, याशिवाय आता दुसरा पर्यायच राहिला नाही आमच्या पुढे.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news Marathi, Yavat, Daund.